शिवसेनेचा छत्रपती शिवाजी महाराज चौकात जम्मू काश्मीर येथे झालेल्या हल्ल्याचा निषेध. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात 24 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा व पाकिस्तानच्या झेंड्याचं दहन करून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी चंद्रकांत
जय भवानी,
जय शिवाजी. आज शिवसेना उदगीरच्या वतीने जम्मू काश्मीरमध्ये जे दहशतवाद्यांनी, या पाकड्या हरामखोर पाकिस्ताननी ज्या लोकांनी हल्ला केलेला आहे आपल्या निष्पाप भारत देशाच्या नागरिकावर, त्याचा जाहीर निषेध म्हणून पाकिस्तानचा झेंडेचं दहन करून आम्ही इथं जाहीर निषेध केलेला आहे. आमच्या भारत सरकारला एकच सांगणं आहे, ही जर हिरव्या सापाची कीळ जर तोडायची असेल, की नाही मुळापासून नायनाट जर करायचं असेल, तर या पाकिस्तानला भडव्याला धडा शिकवणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक करणे गरजेचं आहे. आमचे शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे साहेब कालपासून जम्मू काश्मीरमध्ये तिथं ठाण मानून आहेत आणि पूर्ण भारत देश आपल्या त्या हल्ला हल्ला झालेल्या लोकांसोबत, पीडित लोकांसोबत आहे. पण हे पाकिस्तान गद्दार अवलाद, हरामखोर हिरव्या सापाची अवलाद कधीच सुधारणार नाही. त्यासाठी या पाकिस्तानला एक बार कायमचा धडा शिकवून या पाकिस्तानचं बुडासहित नामोनिशान केल्याशिवाय गप्प बसू नये, असं आमच्या सरकारला, युती सरकारला आमचं आव्हान आहे.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज.
टेंगेटोल, डॉक्टर सेलचे जिल्हाप्रमुख डॉक्टर विश्वनाथ डांगे, अनिल पंचाक्षरी, युवा सेनेचे प्रशांत ममदापुरे, ॲडव्होकेट रामदास काकडे, प्रदीप पाटील, श्याम तवर, ॲडव्होकेट विष्णू चिंतलवार, जयप्रकाश नंदगावे, ओम ददापुरे, आयुष शिंदे, अनिकेत पाटील, मुनाफ पठाण, महादेव दुलंगे, वैभव गठडे, नागराज नागलगावे, यशवंत भिंगे, सुनील यादव, मुनाफ पठाण, गुणवंत वाडकर, दत्ता वसमतकर, अमोल पाटील, प्रदीप बिरादार, नितीन पाटील, प्रदीप पाटील लिंबगावकर, वैजनाथ कस्तुरे, ऋषिकेश साबणे, विशाल गोटमुकले, किरण कांबळे, ओंकार सूर्यवंशी, निलेश विभुते, मनोज निवडगे, राहुल कावडवाड, बापू कदम, संगम मेहत्रे, चंद्रकांत बिजले, गौतम कांबळे, गोविंद आपटे आदी शिवसैनिक उपस्थित होते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.